हाय, नमस्कार, स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर बरेच दिवसापासून मी विचार करत होते माझ्या मुलीला परी बनवायचं, पण ते काही जमतच नव्हतं. तर आता तिचा बड्डे पण आला आहे, तर त्याच्यामुळं मी तिला आता परी बनवणार आहे. आणि परीचा ड्रेस वगैरे असं आमच्या थोडे दिवसाखाली शॉपिंग करून झाली होती आणि आम्ही आज वेळ भेटल्यामुळं गेलो होतो फोटो काढायला आणि गार्डनला. फोटो काढतानाच तिला आता इथे मुंगी चावले, त्याच्यामुळं सगळं रडायला लागली. कॅन्सल झाला प्लॅन. आरुच्या पण शाळेचा वेळ झाला, त्याला पण घेतलो. आणि इथं मेगा चित्र मंदिरमध्ये बिग सेल लागला आहे, त्याच्यामुळं म्हणलं जाऊया बघूया आता दिवाळीचं निमित्त काय लागलं आहे ते. आणि त्याला पण घेतल्यामुळं आलो आम्ही सर्वजण एकत्रच इथे. मग मध्ये गेलो तर हे घेऊ का ते घेऊ का म्हणून बास्केट घेऊन तयारच होते घ्यायला कपडे. तर कपडे म्हणले की खुशच होते.
कोण घ्यायला तयार होतं काय नाही.
असं कुठं जायचं म्हणलं की मॅडम तर लईच खुश असते, घ्यायचं तिच्या सगळ्या मनावर गोष्टी भेटतात असं वाटते तिला. पण आम्ही बिलिंगच्या वेळेस सगळं काढून ठेवतो बाजूला, तिला कळू देत नाही. आता पण दोन तीन ड्रेस घेतलेत, तसे तिला आवडलेत आणि छान पण वाटत होते, डेली वेअरच होते आणि मस्त पण लागले सगळे कपडे छान. दोन तीनच दिवस आहे हा सेल, भरपूर मोठा आहे. आणि मी इकडे बघत होते माझ्यासाठी ड्रेस, आरुसाठी पण आणि माझ्यासाठी पण. आणि Saidnya पप्पासोबत फिरली फिरली आणि नंतर मला शोधत येत होती, कारण तिचे त्यात दोन तीन ड्रेस टाकलेले आहेत. परत तिने त्याच्यात अजून दोन तीन आणून टाकले आणि मला बोलते तुझं तुला हे बास्केट घे, माझं मला तुला ज्याचं त्याला बास्केट म्हणून तिने घेतला. आपले आपले कपडे ह्याच्यात टाकते. असं तिचे खेळत खेळत मस्ती करत टाइमपास चालू होता. ह्यातले कपडे त्यात, त्यातले कपडे ह्यात. आता तिला परी बनवलं होतं फोटो काढ फोटोसाठी, पण ती काय काढू दिली नाही. मुंगी चावल्यामुळं सगळा प्लॅन खराब झाला आणि इथे येऊन मस्त टाइमपास करायला लागली होती. परत हा कपडा घेऊन टाकते मध्ये, माझ्यासाठी पाहिजे माझ्यासाठी पाहिजे करून. मग आम्ही तिच्यासाठी आणि आरुसाठी कपडे घेतले दोघांना. आणि मॅडमला तर एवढा ॲटिट्यूड आहे, आरुषला तर हात बी लावू देत नाही तिच्या बास्केटला, ते माझं आहे म्हणून सोड म्हणायला म्हणायला लागली. आणि मी थोडंसं पुढे गेले कारण त्यांच्यासाठी पण ड्रेस घ्यायचे होते. आता मी नंतर तिकडे कपडे बघायला गेले तर तिला मी दिसलीच नव्हती, तर मला ती शोधत आली, कारण मी पुढे गेले होते. याच्यामधून एवढं दिसत नव्हतं, पटापट इकडं माणसं चालले तिकडं माणसं चाललेत आणि ह्या दोघांची मस्ती चालली होती. तरी आली तिकडं शेवटी माझ्याकडं बघत बघत.
त्यांना खेळायला पण भारी वाटत होतं इकडं. असे मस्त घरं केल्यासारखे टेंट हाऊससारखं वाटू लागलं होतं तिला. बास्केट तर काय सोडलंच नाही त्याने शेवटपर्यंत. आणि मग आमचं झाल्याच्या नंतर आम्ही बाहेर आलो आणि बाजूला फुलं होते, त्याच्यामुळे ते फुलासोबत मस्त खेळू लागले होते, त्याच्यामुळे थांबलो दोन मिनटं तिथे. अजून फक्त दोन दिवस आहे अलिबागमध्ये सेल, तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, Subscribe करा. बाय.